नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, यूट्यूबबद्दल जेवढे काही क्युरी राहते, जेवढे काही अडचणी राहत्या, त्या अडचणी मी तुमच्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. कमेंट असो काही असो, त्यांचा रिप्लाय मी माझ्या जसा वेळ भेटेल तसा मी तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय देत आहे. त्याचबरोबर इंस्टावरती पण खूप ताई मला त्या ठिकाणी मेसेज करतात, त्यांचेसुद्धा मी त्या ठिकाणी ज्या अडचणी त्या ठिकाणी सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. बघा आता प्रत्येकजण म्हणतं मला सपोर्ट करा दादा, मला मदत करा. तर आता प्रत्येकाला मदत करणं हे आपल्या चॅनल थ्रू शक्य होणार आहे. कसं शक्य होणार आहे तर आजपासून आपण डेली जे आहे ते या ठिकाणी चार प्रमोशन करणार आहे प्रत्येक चॅनलचे. आपल्याला जेवढे काही मॅसेज येत आहे प्रत्येकली डेली त्या ठिकाणी आपण चार ताईंचे जे चॅनल आहे ते त्या ठिकाणी डेली प्रमोट करणार आहे. त्यासाठी तुम्हाला छोटीशी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काय करायचं आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि छानपैकी कमेंट करायची आहे. याचा स्क्रीनशॉट मला आपल्या इन्स्टा I डीला त्या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजेच मला इन्स्टावरती तुम्हाला जायचं आहे, त्या ठिकाणी फॉलो करायचं आहे. फॉलो केल्यानंतर तो जो स्क्रीनशॉट आहे त्या ठिकाणी शेअर करायचा आहे आणि त्या ठिकाणी टाकायचं आहे सर प्लीज प्रमोशन. या ठिकाणी तो मेसेज टाकल्यानंतर मी तुमचं चॅनलचं प्रमोशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. तर ह्या अशा प्रकारे आपण आपल्या मराठी माणसाला एक माझ्याकडून छोटीशी हेल्प म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे तुमचं पण कर्तव्य बनतं, मला पण तुम्ही हेल्प करा, जेणेकरून आपला जो यूट्यूबचा परिवार आहे तो खूप मोठा ग्रो होईल आणि त्या ठिकाणी अनेक जास्त आपले सबस्क्रायबर होतील आणि ते सबस्क्रायबर तुम्हाला तुमच्या चॅनलला ग्रो करण्यासाठी सुद्धा मदत करतील. तर बघा हे जे चाई ह्या आजच्या व्हिडिओचे जे चार प्रमोशन आहे ते ह्या ठिकाणी स्क्रीनवर दिसते. जेवढे काही यूट्यूबर्स आजचा व्हिडिओ दे बघत आहे, ताई महिला व्हिडिओ बघत आहे, त्यांनी या चार चॅनलला जाऊन कृपया सबस्क्राईब करावं. प्रत्येकाचे सबस्क्रायबर चांगले त्या ठिकाणी वाढले पाहिजे, त्यामुळे प्रत्येकांना मराठी व्यक्तीला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर बघा आजचा व्हिडिओ विशेष महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे मी चार हजार घंटे वॉच टाईम कसे कंप्लीट केलेले आहे. तर चला तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा माझं चॅनल त्या ठिकाणी मी चालू करून जवळपास आता आठ ते दहा महिने ह्या ठिकाणी कंप्लीट होते. जर का पुढल्या महिन्यात जर विचार केला तर पुढल्या महिन्यात डिसेंबर महिन्यात माझ्या चॅनलला कंप्लीटली एक वर्ष होत आहे. तर एका वर्षामध्ये माझं चॅनल त्या ठिकाणी मी monitize केलेलं आहे. तर मला एक वर्ष नाही लागलं मॉनिटायझेशन करायला, मला फक्त अवघे तीन महिने त्या ठिकाणी मॉनिटायझेशनला लागलेले आहे. तर बघू शकता तुम्ही जर माझ्या चॅनलवरती गेले त्या ठिकाणी व्हिडिओवरती क्लिक केलं, त्या ठिकाणी पॉप्युलर व्हिडिओ बघायचे, तर माझे त्या ठिकाणी एज्युकेशनचे व्हिडिओ आहे स्टार्टिंगचे आणि ते व्हिडिओ जे आहे ते वीस पंचवीस हजार अठरा हजार दहा हजार असे त्या ठिकाणी व्ह्यूज आलेले आहे. आणि प्रत्येकाचा वॉच टाईम तुम्ही ह्या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहे, एवढा एवढा वॉच टाईम आहे. तुम्ही जर हा कॅल्क्युलेट केला तर माझे त्या ठिकाणी चार हजार घंटे एकदम सहजरित्या त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. तुमचा पण वॉच टाईम त्या ठिकाणी सहजरित्या पूर्ण होतो, पण त्यासाठी एकच गोष्ट करणं गरजेचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं माझ्या चॅनलवरती एक पण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला नाही, सगळे बघितले तुम्ही दोनशे अडीचशे जवळपास शंभर दोनशे एक दोनशे दोन असे काहीतरी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सध्या अपलोड आहे. तर बघा, मी त्या ठिकाणी रेग्युलर वर्क करत आलो, रेग्युलर व्हिडिओ टाकत आलो, त्यामुळे माझ्या चॅनलला रेग्युलर व्ह्यूज येत आले आणि त्यानंतर माझं चॅनल ते आहे त्या ठिकाणी हळूहळू ग्रो होत आलं. त्यामुळे तुम्हाला पण तुमचं चॅनल ग्रो करायचं असलं तर तुम्हाला एक या ठिकाणी यूट्यूबला एका बिझनेससारखं तुम्हाला त्या ठिकाणी बघावं लागेल, त्यामुळेच तुमचं चॅनल त्या ठिकाणी ग्रो होण्याची शक्यता राहते. कारण की तुम्ही डेली व्हिडिओ अपलोड करायचं. यूट्यूबचं कसं राहतं माहिती आहे का? यूट्यूबचा विषय असा राहतो की तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकता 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 पण काही दिवस तुम्ही त्या ठिकाणी स्टॉप घेता, तर यूट्यूब आपलं चॅनल मुद्दामून त्या ठिकाणी डाऊनमध्ये नेतं. डाऊनमध्ये नेल्यानंतर चार पाच दहा पंधरा असे व्ह्यूज येतात आणि त्या ठिकाणी आपलं चॅनल फ्रीज होण्याची जास्त शक्यता राहते. त्यामुळे यूट्यूबवर तुम्ही आलात तर त्या त्याला एक बिझनेससारखं बघा, त्याला एक ठराविक टाईम द्या, म्हणजे टाईम असा द्या की तुमचे सगळे कामं आटोपल्यानंतर त्याला टाईम द्या. बट रेग्युलर एक व्हिडिओ बनवा आणि त्या ठिकाणी अपलोड करा किंवा दोन दिवसानंतर एक व्हिडिओ अपलोड करा. नाहीतर असं करू नका की दोन तीन दिवस लगातार दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकत झाले, एका एका दिवशी तीन चार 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 आणि डबल माझा चार पाच दिवस गॅप घेतात, डबल तीन चार तीन चार चार पाच व्हिडिओ टाकते, तर ही गो ही गोष्ट चुकीची आहे. त्या ठिकाणी तुम्ही असं करू शकता की एका दिवसात तुम्ही चार पाच व्हिडिओ बनवून ठेवू शकता आणि त्याला अपलोड करून देऊ शकता आणि ज्याचे ते पब्लिक आहे, पब्लिक करायचा टाईम त्या ठिकाणी पर डेचा त्या ठिकाणी सिलेक्ट करून त्या ठिकाणी तुम्ही त्याला पब्लिक करू शकता, जेणेकरून तुमचा व्हिडिओ डेली ॲटोमॅटिकली यूट्यूबवरती अपलोड होण्यास त्या ठिकाणी सुरुवात होईल. एवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून द्यायची होती आणि प्रमोशन आपण चालू केलेले आहे, तुम्ही फ्रंटला बघितले तर तुमचं तुम्हाला जर शब्द प्रमोशन करायचं असलं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून जे आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगितलं, त्याचे जे स्क्रीनशॉट आहे त्या ठिकाणी इंस्टाग्रामवर मला शेअर करा आणि इंस्टाग्रामवर कंपल्सरी आहे फॉलो मला करणं, जेणेकरून आपले त्या ठिकाणी परिवार वाढला पाहिजे आणि इंस्टावरती मी लाईव्ह येऊन तुमच्या ज्या अडचणी आहे त्या ठिकाणी सॉल्व करू शकलो पाहिजे. त्यासाठीच मी तुम्हाला इंस्टाला फॉलो करण्यासाठी त्या ठिकाणी आग्रह करत आहे. आता विषय राहतो की तुमचं चॅनल प्रमोट करायचं तर तुमचं चॅनल प्रमोट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या चॅनलचा जो आहे तो स्क्रीनशॉट मला इंस्टाग्रामवरती शेअर करायचा आहे, जेणेकरून तो जो स्क्रीनशॉट आहे त्या ठिकाणी मी तो लावेल आणि तुमच्या चॅनलची जी लिंक आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता आजचे जे प्रमोशन आहे चार, या चारही प्रमोशनची लिंक जी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या मराठी माणसाला एक छोटा क्रिएटर मी आहे, त्यामुळे मी सपोर्ट करत आहे, त्यामुळे तुमचं बी कर्तव्य आहे की माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करणं. बघा, आपली यूट्यूब फॅमिली जेवढी ग्रो होईल तेवढा तुमचा फायदा होईल, कारण की माझे उद्या दहा हजार सबस्क्रायबर झाले तर त्यातले तुम मी जर सांगितलं की ह्या ताईंचे चॅनल आहे यांना त्या ठिकाणी जाऊन हेल्प करा, तर त्या ठिकाणी निश्चित दहा हजारपैकी दोन हजार लोकं तरी तुम्हाला त्या ठिकाणी मदतीसाठी धावून येतील आणि दोन हजार सबस्क्रायबर तुमचे एका दिवसातसुद्धा त्या ठिकाणी कंप्लीट होण्याचे चान्स आहे, म्हणजे कंप्लीट होतातच, कारण की आपला मराठी माणूस जो आहे तो प्रत्येकाला मदत करण्यासाठीच म्हणजे चांगला आहे, त्याचे विचार चांगले आहे मराठी माणसाचे, त्यामुळे तो प्रत्येकाला मदत करतोय. मी मदतीचा हात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. तुमचं पण कर्तव्य आहे की मी ज्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकतो चार व्हिडिओचे आणि जे स्क्रीनवरती तुम्हाला चार ताईंचे चॅनल दिसतात या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जेणेकरून मराठी माणसाला मराठी क्रिएटरना जर सपोर्ट केला तर मराठी माणूस निश्चितच या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर एक नवं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करेल.
व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. काही क्युरी असेल तर तुम्ही इंस्टाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाची लिंक दिलेली इंस्टाग्रामची, त्या ठिकाणी विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. बट एवढं आहे की इंस्टाला मी रिप्लाय फास्ट देतो, कमेंटला थोडा मला टाईम लागतो रिप्लाय देण्यासाठी, तर तेवढीच गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.